नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला सोड्याचं सुक्क कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर हे सोडे आहेत आणि मोठी वाटी आहे, मोठी वाटी भरून सोडे आहेत. तर हे सोडे असे असतात. बोंबीलचे जिथं दुकानं असतात तिथं हे सोडे मिळतात आणि सोडे थोडेसे गोल आकाराचे असतात. सोड्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात, तर पाहूनच घ्यावे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 4 मोठे कांदे, 2.5 मोठे टोमॅटो आहेत, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, 2 मिरच्या, 1 गड्डी लसूण आणि मसाल्यांमध्ये लागणार आहे लाल मिरच, लाल रंगाचं तिखट, हळद, मीठ, धने जिरे पावडर, गरम मसाला आणि घरातील ठेवणीतला मसाला. एक कोळंबी असते तीच वाळवलेली नंतर असे सोडे बनतात. तर तुम्ही कोळंबी मोठी पाहिली असेल तर ते ड्राय केलं की असं हे सोडे बनतात. हे थोडे महाग असतात आणि खायला खूप छान लागतात. याचे विविध प्रकारचे रेसिपी केल्या जातात, भात वगैरे, बिर्याणी, कालवण वगैरे केलं जातं. तर हे आपण आता हे साध्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. हे साधं गार पाणी आहे, त्याच्यामध्ये बराच कचरा असतो, माती असते आणि 5-6 पाण्याने तरी धुवून घ्या. हे सोडे आपण स्वच्छ चोळून चोळून धुतलेले आहेत. त्याला खूप खवले सुद्धा असतात, बारीक बारीक इतर माशांचे चिकटलेले असतात, तर ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि हे कोमट पाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं. कोमट पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर 10-15 मिनिट त्याला बाजूला ठेवायचं आहे आणि आता आपण मसाला तयार करायचा आहे. तर हा लसूण आपण सोलून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण मीठ आणि हे तिखट टाकणार आहोत. तर हे अर्धा चमचा मीठ आहे, अर्धा चमचा तिखट आहे. हे तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. आता आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. तर ही आपण पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ते सोडे मॅरिनेशन करणार आहोत. सोडे व्यवस्थित भिजलेले आहेत आणि हे पाणी आपण आता काढून घ्यायचं आहे. सोडे आपण ड्राय करून पाणी काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता हे मॅरिनेशनला तो मसाला टाकून द्यायचा आहे जो आपण आता तयार करून घेतलेला आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्याला आता झाकून ठेवायचं 10 मिनिटासाठी आणि आपण आता पुढील कृती पाहूयात. गॅस चालू केलेला आहे आणि हे कप भरून आपण तेल टाकून देणार आहोत. तर तेल थोडं जास्त घ्या. तर आपण हे कांदे आता टाकून देऊयात. तर ह्या दोन मिरच्या आपण इथे बाजूला टाकून देऊयात. आता आपण टाकूयात टोमॅटो. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कढीपत्ता. मिक्स करायचं. आपण मसाले घेतलेले आहेत कोरडे, ते सुद्धा आपण टाकून देऊयात. आपल्याला आता बाजूनी तेल सुटायला लागलेलं आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये मॅरिनेशन केलेले सोडे टाकून देणार आहोत. तर हे मॅरिनेशनचे सोडे आपण याच्यामध्ये टाकून देऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खमंग वास येतो लसूण आणि मसाल्याचा. ज्या वाटीने आपण सोडे मोजले होते त्याच वाटीने एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. पण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे अगोदरच, पुन्हा टेस्ट करून आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता हे झाकून ठेवायचं. गॅस मिडियम आणि आता हे झालेलं आहे, जवळजवळ होत आलेलं आहे. आता थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ. कोळंबी शिजायला थोडा वेळ लागतो. बाजूने तेल सुटायला लागलेलं आहे आणि आपले ही कोळंबीचं सुक्क झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपण ही कोथिंबीर टाकून देत आहोत. अशी एकदा भाजी बनवा, तुम्ही खूप टेस्टी भाजी होते. एक भाकरी खात असाल तर 2 भाकरी नक्कीच खाल आणि हॉटेलमध्ये जाण्याचं विसराल. ह्यानी तुमचं पोटही भरतं आणि मन पण भरून जातं. म्हणून जरा जास्तीची भाजी करा आणि मस्त ताव मारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.